महायुतीत काही जागांवर तिढा कायम. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांची संभाव्य यादी समोर. महायुतीचं जागा वाटप आज जाहीर होणार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आजऐवजी उद्या म्हणजे शुक्रवारी तिन्ही पक्षांचे नेते एकत्रित पत्रकार परिषद घेऊन जागा वाटप आणि उमेदवारांची घोषणा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. काही जागांवरून महायुतीत तिढा असल्यानं जागा वाटप रखडलंय. नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, हातकणंगले, ठाणे या जागांचा निर्णय झाला नसल्याने जागा वाटपाची घोषणा लांबणीवर पडल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान शिवसेनेच्या उमेदवारांची संभाव्य यादी समोर आली आहे. त्यानुसार रामटेकमध्ये राजू पारवे, बुलढाणा संजय जाधव, यवतमाळ वाशिम भावना गवळी, हिंगोली हेमंत पाटील, कोल्हापूर संजय मंडलिक, हातकणंगले धैर्यशील माने, मावळ आप्पा बारणे, शिर्डी सदाशिव लोखंडे, पालघर राजेंद्र गावित, कल्याण श्रीकांत शिंदे, दक्षिण मध्य मुंबई राहुल शेवाळे. रायगडमध्ये महायुतीत अजूनही धुसफूस सुरूच आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत रायगडमधील महायुतीच्या आमदारांची समजूत काढण्यासाठी काल रात्री वर्षा बंगल्यावर बैठक झाली. त्यानंतर आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे उमेदवार सुनील तटकरे यांना पाठिंबा देणार असल्याच्या बातम्या आल्या. मात्र भाजपनंच रायगडमधून लढावं या मागणीवर भाजप पदाधिकारी ठाम आहेत. शेकापमधून भाजपात आलेले धैर्यशील पाटीलही नाराज असल्याचं समजतंय. भाजप पदाधिकारी धैर्यशील पाटील यांच्यासह प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेणार आहेत. धैर्यशील पाटील यांना रायगडमधून उमेदवारी देण्याची मागणी भाजप पदाधिकारी करत आहेत. त्यामुळे रायगडमध्ये सुनील तटकरेंच्या अडचणी वाढणार आहेत.